दोन पीस जास्त भेटले पाहिजे म्हणून कुणाल भाऊ पुढं पुढं झाला चिकन टाकण्यासाठी. मंडळी, मला वन के झाले म्हणून मुलांना पार्टी द्यायची होती, म्हणून भाषाला बोलावून घेतलं. त्याला म्हणलं तू कांदे काप. आपला कांदे कापायला लावून दिलं. मी आणि गणराज दोघं पण गणराजच्या घराकडे आलो. शेगडी घेतली गणराजच्या घरची आणि डबल तिथंच आलो जिथं आमची पार्टी होती. वैभव दादाला म्हणलं आता तू भात मांडून घे, तुला शेगडी आणून दिली. मग वैभवने तांदूळ वगैरे धुवून घेतले, भात मांडून दिला. आणि दुसरीकडे एन सी एलचे मालक जे सुट्ट्यावर येऊन होते त्यांनी म्हणत होते की मी भाजी बनवतो आज. त्याला म्हणलं बनव. मग तो फोडणी देत होता. तर प्रशांतला म्हणलं की तू ग्रेव्हीचे पॉकेट फोड. मग माझ्या लक्षात आलं की हळदीचं पॉकेट आणलं नाही. तर मग मी आणि गौरव आला दुकानामध्ये, हळदीचं पॉकेट वगैरे घेऊन घेतलं, यांच्याकडे आणून देऊन दिलं. आणि मग माझं लक्ष कुणालकडे गेलं. कुणाल बहुत खुशीत होता भाजीकडे पाहून, कधी शिजणार आणि कधी नाही असंच चालू असेल त्याच्या मनात. मग फायनली आमची भाजी शिजली. मग आम्ही भोवताल बसलो, जेवण वगैरे करून घेतलं. जेवण करून झाल्यानंतर आमच्यातले दोघं जण आले. एक हा शंकर, याला आपल्या कुत्र्यासाठी बोट्या न्यायच्या आहे म्हणे. मग त्याला दिल्या भरून त्या पन्नीमध्ये, भरून तर दिल्या पन्नीमध्ये. मग त्याला म्हणलं तू खाणार आहे की कुत्रं? त्याला म्हणलं जाऊ दे जाऊ दे कोणी खा. मग आम्ही आलो बोरिंगकडे. मग मी म्हणलं चला आता मी भांडे घासतो. तर परशा म्हणे तू कशाला, मीच घासतो. प्रशांत बहुत फॉर्ममध्ये होता आज, एकटेच भांडे घासत होता म्हणत होता. तर मी त्याला म्हणलं घास तू एकटाच, तुझं मन आहे ना. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथंच खतम.